हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर कालचा व्हिडिओ काही आलेला नाही आहे आणि आमच्याकडे भरपूर पाऊस पडत आहे. आम्ही नाशिकमध्ये राहतो, सॉरी, नाशिक जिल्ह्यामध्ये. तर तुमच्याकडे पण पाऊस पडत आहे का? भरपूर कामं करायची आहे, पण पाऊस असल्यामुळे बाहेर पसारा काढता येत नाही. नवरात्रीची तयारी पण करायची आहे, साफसफाई करायची आहे. तर पुढच्या काही व्हिडिओजमध्ये तुम्हाला ते दिसेल. आणि कालपर्यंत जे काही मस्त असे DIYs केले होते ना, ते तुमच्यासोबत मी शेअर केलेलेच आहे. आणि पाऊस पडत असल्यामुळे काय होतं ना की आपल्याला बाकीची कामं काढता येत नाही, म्हणून मग आत्ताच्या वेळेमध्ये मी सगळे काही DIYs करते. घरातली सगळी कामं आवरून झालेली आहेत आणि आज आहे गुरुवार, श्री स्वामी समर्थ. आणि आत्ता मला करायचं आहे तर सीताफळची रबडी बनवत आहे, तीही तुमच्यासोबत शेअर करते. आणि भाजी बनवायची आहे तर ती पण तुमच्यासोबत शेअर करते. आणि तुम्ही असेच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगत जा. आणि खूप पाऊस पडल्यामुळे ना माझी झाडं थोडीशी खराब झालेली आहेत आणि तुम्हाला दाखवतेच. आणि ही आपली घरातली आहे तर ती खूप सुंदर आहेत. आणि हा स्टँड पण मी DIYच केलेला आहे, जे आपले PVC pipe असतात त्यापासून बनवलेला होता. सो आता पुढे काय काय होतं तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच, तर व्हिडिओ बघत राहा. आताच दळण वगैरे दळून आणलेलं आहे. तर आमच्याकडे ना आम्ही आटा नाही खात, तर घरचे आपले गहू असतात ते चक्कीमधून दळून आणतो. तर गहू आणि बाजरी दोन्ही आज दळलेलं आहे. ज्वारीचं पीठ आणि तांदळाचं पीठ थोड्या 4-5 दिवस आधीच मी दळलेलं होतं. सगळे पीठं मला घरात हवे असतात, कारण की लहान मुलगा आहे ना, इमर्जन्सी मग फटाफट डोसे वगैरे बनवता येतात. तर अशा पद्धतीने. सो चला आता आपण पुढे बघूया काय होतंय ते.
तर खालची सगळी कामं आवरून ना मी वरती आले होते कपडे धुण्यासाठी. आणि कपडे काही आहेत ना आतले मध्ये मधले बाहेर असं सगळं करायचं असतं. आणि शिवांश असतो सोबत, मशीन लावते ना तर त्यावेळेस त्याला मी एकटं सोडत नाही. मग वरती त्याला घेऊन ज्यावेळेस येते ना त्यावेळेस त्याच्याकडे पण लक्ष असतं, तो खेळतो आणि मी माझी कामं चालू असतात. तर या ठिकाणी ना जे बाहेरचे कपडे होते ना काही थोडेसे ओले होते ते मी आतमध्ये आणून टाकले. आणि जे आधीचे जे थोडं आदले रूममध्ये जे वाळत घातलेले होते ना, तर बघू शकता रूममध्ये ना मी अशा तारी बांधलेल्या आहेत, कारण की ना बाहेरचे कपडे मग तसेच कपाटात ठेवले ना तर त्याचा वास येऊ शकतो. त्यामुळे जोपर्यंत पावसाळा असतो ना त्यापर्यंत दोन्ही रूममध्ये या तारी असतात आणि यावरती मी असे कपडे घालत असते. एका बाजूला मशीन लावलेलं होतं.
आणि सगळे ज्या तारीवरचे कपड्यांच्या घड्या घालून ठेवल्या आणि नंतर मशीनमधले कपडे बाहेर वाळत घातले. पाऊस असल्यामुळे ना बऱ्यापैकी सुकतात, परंतु पूर्ण असे ओलच थोडेसे गार असतात, थंड असतात, असे कपडे आपण कपाटात ठेवू शकत नाही. आणि कपडे धुताना मी नेहमी कम्फर्ट वापरते, त्यामुळे कपड्यांचा कुबट वास येत नाही, परंतु ते कपडे लगेच मी कपाटात पण ठेवत नाही. त्यामुळे ना वरती सगळा असा कपड्यांचा पसारा असतो, पण तो पण व्यवस्थित ठेवते का जेणेकरून प्रत्येकाला त्याचे कपडे व्यवस्थित मिळतील असं. आणि ना आमचं रो हाऊस असल्यामुळे ना वरती 2 रूम आहे, परंतु आम्ही सगळे खालीच झोपतो आणि खाली झोपल्यामुळे ना वरती सगळे कपडे मी व्यवस्थित वाळू घालू शकते, कोणाला कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. आणि भरपूर असा पाऊस पडल्यामुळे माझ्या झाडांचं खूप नुकसान झालं होतं, मला खूप वाईट वाटलं. आणि माझ्या शेवंतीच्या झाडाला खूप सुंदर फुलं यायला सुरुवात झालेली आहे. आणि पाऊस पडल्यामुळे सगळ्या कुंड्यांमध्ये पाणी पाणी गेलं. ही गुलाबाची जी झाडं होती, एकतर मी कुंड्यांना खालून होलच नव्हतं केलं, म्हटलं मी जितकं पाणी लागेल तितकंच टाकेल असं माझं होतं, परंतु पावसाने इतकं पाणी त्यामध्ये साचलं. मग आता विचार केला आधी पाणी वगैरे काढून टाकू, नंतर त्याला होल करावं लागेल, जेणेकरून आपोआपच त्याचं पाणी निघून जाईल. आणि ना पावसामुळे मग सगळी माती वगैरे सगळं असं होत असतं. तर सगळ्यात आधी ना कपडे सुकत घातले, जेणेकरून मग पुन्हा एकदा धुतलं की परत तिथं जाणारच नाही मी आणि खराब पण ते होणार नाही. त्यामुळे सगळं जे कुंड्या वगैरे ज्यांना जास्त पाऊस लागतो ना अशा कुंड्या आतल्या बाजूला ठेवल्या, जेणेकरून पाऊस लागणारच नाही. आणि सगळं व्यवस्थित धुवून घेतलं. ते सगळी कामं आवरल्यानंतर घेतली sitaphal रबडी बनवायला.
तर बघू शकता भरपूर अशी सीताफळं आलेली आहे.
तर सीताफळाचा सीझन आहे, भरपूर सीताफळं बाजारात येत आहे.
सीताफळाचा सीझन पण चालू आहे आणि सगळी एकाच वेळेस पिकायला लागली, त्यामुळे मग ठरवलं की आता सीताफळाची रबडी बनवूया.
तर आमच्याकडे पण भरपूर सीताफळं आलेली होती आणि बाजूला जे झाड आहे ना माझ्या घराच्या, त्याला पण भरपूर सीताफळं आलेली होती.
तर तुमच्यासोबत पण शेअर करते.
आणि सगळीच एका वेळेस खायला ना जमत नाही आणि खायला खूप वेळ लागतो या गोष्टीसाठी. म्हटलं चला आता sitaphal rabdi बनवूया. तर पुरणाची जी चाळण असते ना ती घेतलेली आहे, पण पावसाळ्यातली फळं खायला ना जरा भीती वाटते, कारण की त्यामध्ये बारीक अळ्या वगैरे असू शकतात. आणि sitaphal ही अशी गोष्ट आहे ना की ज्यामध्ये सेम त्याच कलरच्या व्हाईट कलरच्या अळ्या असतात, त्यामुळे मी खूप जास्त बघून घेते. परंतु यामध्ये ना एकाही सीताफळमध्ये अळाई निघाली नाही, खूप व्यवस्थित होते. त्यामुळे चमच्याने आधी सगळे जे सीताफळ आहेत ना, सीताफळमधलं गर जो आहे, बिया वगैरे त्या सगळ्या काढून घेतल्या. तर या ठिकाणी ना जे आपण सगळा गर वगैरे काढतो ना, चाळणीमधून काढला ना तर बिया काढायला आपल्याला सोपं जातं. थोडंसं किचकटच आहे किती आपण म्हटलं तरी. आणि रामफळ जे असतं ना त्याच्या बिया इझिली निघतात, तशा सीताफळाच्या बिया इझिली निघत नाही, त्यामुळे त्याला थोडासा वेळ आपल्याला लागतो. निवांत वेळ असेल ना त्याच वेळेस ही गोष्ट करायला घ्यायची. कधीही घाईच्या वेळेस आहे ना अशा किचकट गोष्टी करायच्या नाही, किंवा कुठलं कधीतरी आपल्याला इमर्जन्सी जर करायचं असेलच ना तर खाली आरामात बसायचं आणि मग करायचं. आणि शिवांशला पण sitaphal खूप आवडतं, तर त्याला पण मी sitaphal दिलं. त्याला बिया काढता येत नव्हत्या, परंतु खाता खाताना त्याला आज आपोआप तो शिकलेला आहे.
तर इतके सगळे सीताफळ छान पिकलेले होते आणि म्हटलं चला आता रबडी बनवूया. तर फटाफट काढून घेतलं. तर इतका सगळा त्याचा गर निघालेला आहे. आणि आता जो मी चमचा घेतला आहे ना, चमच्याने प्रेस करणार जेणेकरून त्याचा सगळा गर आतमध्ये खाली जाईल. आणि ज्या बिया आहेत ना, आपण ज्यावेळेस त्यावरती दाब देतो ना, त्या बिया आपोआप मोकळ्या होत आहे. आणि त्यामुळे जितका खाली गर निघाला तो निघू दिला आणि नंतर जेवढ्या बिया मोकळ्या झाल्या ना त्या हाताने वेचून घ्यायच्या. आणि त्यानंतर मग पुन्हा थोड्याशा प्रेस करायचं. पुन्हा हे करायला बराच वेळ गेला माझा, पण बिया मोकळ्या झाल्यानंतर फटाफट हाताने मी उचलून घेतलेल्या आहेत. तर बघू शकतात आपोआप मोकळ्या होतात आणि अशा दिसतात, त्यामुळे त्या आपण उचलून घेऊ शकतो. तर बिया काढून घेतल्यावरती जो वरचा बऱ्यापैकी गर होता ना, तर रबडीसारखं त्याला पण टेक्स्चर येण्यासाठी मिक्सरला बारीक करून घेतलं. आणि लक्षात घ्या, एकसुद्धा चुकून बी गेली नाही पाहिजे. बी जर गेली तर सगळं तुमचं मिश्रण वाया जाईल, दाताखाली सगळं कडक कडक लागतं आणि बीची टेस्ट देखील येते. तर 2 चमचे साखर घातली, कारण की भरपूर सीताफळं गोड होती. आणि त्यानंतर ना वेलची टाकल्याशिवाय आमच्या घरात कुठलाच गोडाचा पदार्थ खात नाही, कारण की खूप वेलचीची सवय झालेली आहे. तर वेलची पण यामध्ये घालून घेतली आणि मिक्सरला छान फिरवून घेतलं. आता ही रबडी आपण जे आधीचं जे सीताफळाचा गर आहे आधीच्या गरामध्ये मिक्स करूया. आता रबडी करायची म्हटलं की दूध आलंच, तर या ठिकाणी हे सीताफळाचा गरच इतका झाला होता की दुधाचा वापर मला एकदम थोडासा करायचा होता, त्यामुळे थोडंसं दूध घेतलेलं आहे या ठिकाणी. आणि दूध छान ना आटवून घ्यायचं आहे. आता जर इन्स्टंट दूध जर आटवायचं असेल ना, घट्ट करायचं असेल ना, तर त्यामध्ये मिल्क पावडर घालायची, जेणेकरून ना चटपट ते घट्ट होतं. आणि आपल्याला इन्स्टंट अशा गोष्टी करायच्या असेल तर अशा आयडिया आपल्याला कराव्या लागतात. आणि जर नॅचरल करायचं असेल तर बराच वेळ त्याला आटवू द्यावं लागतं. तर 10 रुपयाची एक एव्हरीडेची नेस्लेची ही पुडी आहे, मिल्क पावडर आहे, ती आपण त्यामध्ये घालून घेऊया दुधामध्ये आणि दूध छान आटवून घेऊया.
तर रबडी आता फ्रीजमध्ये ठेवलेली आहेत आणि थंडगार अशी खाल्ली ना खूप मस्त आणि सेम आईस्क्रीमसारखीच लागते. कस्टर्ड आपण आईस्क्रीम कस्टर्ड फ्लेवरची खातो. सो मस्त अशी सीताफळची रबडी बनवलेली आहेत आणि आता बघूया थंड झाल्यावरती कशी लागते ते. आणि बघू शकता कसा जोरदार पाऊस चालू झालेला आहे. आता तुम्हीच सांगा कामं तरी कशी करायची. असं वाटतंय की पावसाळा चालू झालेला आहे आणि खूप सारा पाऊस, जोरात पाऊस येतोय.
सो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.